जनतेची दिशाभूल करण्यासाठी त्यांचे रोज केविलवाणे प्रयत्न सुरू असतात. अध्यक्षांनी जो न्याय निवाडा केला त्यात कायदे आणि नियम वस्तुस्थिती यावर निवाडा केला. कदाचित न्याय निवाडा याला दोन बाजू असू शकतात. ज्याला मान्य नाही त्याला दाद मागण्याचा अधिकार आहे. पण जनतेत संभ्रम निर्माण करणं आणि न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणं हे लोकशाहीला अभिप्रेत नाही. तुम्ही उद्या सर्वोच्च न्यायालयात गेले आणि त्यांच्यावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण करणार का, असं वक्तव्य दादा भुसे यांनी केलं आहे.
केला आहे नागपुरामध्ये. राम बहुजनच आहे, राम क्षत्रिय आहे, त्यांनी सांगावं राम क्षत्रिय नव्हता असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा.
मी पाठीमागे पण बोललो होतो की मतांच्या लाचारीसाठी माणूस किती खालच्या पातळीवर जाऊ शकतो, यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. आणि एका वाक्यात जर सांगायचं म्हटलं तर यांची फक्त सुनताच बाकी राहिलेली आहे.
संजय राऊत म्हणाले आहेत की जे गुजरातला पहिले प्रकल्प गेले आहेत ते परत आणा, तर वडेट्टीवार देखील म्हणतायत की खुदा पहाड निकला चुहा असे सगळं आहे. दावोस दावोस.
आपण बघितलं असेल, विरोधकांच्या पोटामध्ये आता गोळा उठलेला आहे. ज्या पद्धतीने आपल्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये विकास कामांचे प्रकल्प प्रगतीपथावर आहेत ते बघून जागतिक पातळीवरची मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट आपल्या राज्यामध्ये येते आहे. या दोन दिवसाच्या दौऱ्याच्या नंतर आल्याच्या नंतर आपल्या संपूर्ण राज्याला आणि देशाला माननीय मुख्यमंत्री महोदय किती हजारो कोटींचे त्या ठिकाणी एम ओ यू करण्यात आले, करार संपन्न झाले, त्याची माहिती ती दिली जाणार आहे. आणि ती माहिती जेव्हा घोषित होईल त्याच्या आधीच यांच्या पायाखालची वाळू घसरली आणि म्हणून कुठेतरी केविलवाना प्रयत्न, बालिश बुद्धी, उलट आपल्या देशाचं आपल्या राज्याचं नाव मोठं झालं पाहिजे म्हणून काही प्लॅटफॉर्म्सवर तरी आपण राजकारण बाजूला ठेवून वागण्याची आवश्यकता असते, परंतु त्याला कुठेतरी गालबोट लागेल, आपल्या राज्याचं नाव कमी होईल, राजकारणाच्या साठी हे लोक अशा खालच्या पातळीला जात आहेत.